श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 1856मध्ये अक्कलकोटच्या खंडोबा मंदिरात त्यांचे दर्शन झाले, ते म्हणजे स्वामी समर्थ महाराज. तो दिवस चैत्र शुद्ध द्वितीयाचा ही तिथी होती. त्यानुसार यावर्षी 10 एप्रिल रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिन म्हणजेच आज आपल्याला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आपल्याला साजरा करायचा आहे. स्वामी समर्थ महाराज हे श्रीपाद वल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांच्यानंतर भगवान श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार मानले जात असतात. असे म्हणतात की अक्कलकोटमध्ये प्रकट होण्यापूर्वी स्वामींजी इकडे तिकडे फिरत राहिले आणि मंगळवेढा येथे आले होते. तेथे ते चांगलेच लोकप्रिय झाले आणि तेथून ते सोलापूर मार्गे अक्कलकोट या ठिकाणी आले होते. स्वामी समर्थ हे पूर्णब्रह्माच्या रूपातील श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार आहे. ज्या रूपात त्यांना पूर्वी दिसले त्याच रूपात भाविकांनी दर्शन घेत असत. काहींनी त्यांना श्री विठू माऊली, काहींनी श्री भगवान विष्णू, तर काहींना भगवती म्हणून पाहिले आणि अनुभवले. ते सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांना आश्वासन देतात की घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ महाराज पहिल्यांदा अक्कलकोटला आले तेव्हा ते खंडोबा मंदिराच्या ठिकाणी बसलेले होते आणि तिथेच त्यांनी काही चमत्कार केले होते आणि यानंतरच तिथे ते लोकप्रियसुद्धा झाले. त्यानंतर शेवटी ते अक्कलकोटला आले आणि त्यांनी आयुष्याची शेवटची 22 वर्ष तिथे घालवली. त्यांची शेवटची वर्ष एका वटवृक्षाखाली गेले, तिथे त्यांनी शेवटची समाधी घेतली. असे मानले जाते की जेव्हा त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांचा आत्मा दोन भागात विभागला. एक भाग वटवृक्षात विलीन झाला, तो आता त्यांची समाधी म्हणून पूजला जातो आणि दुसरा साईबाबांमध्ये विलीन झाला होता. तर अशा पद्धतीने हे जे काही अनुभव आहेत तर ते आपल्याला स्वामी महाराजांचे मिळत असतात. तरी आज आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि आपल्या प्रत्येक स्वामी भक्तासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आपण वर्षभर या दिवसाची वाट बघत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृतचं एक तरी पाठ करावा. पाठ करणं शक्य नाही आहे तर आपण आपल्या घरामध्ये तुम्ही यूट्यूबवरती स्वामीचरित्र सारामृत हे लावून देऊ शकता आणि हे तुम्ही फक्त श्रवण जरी केलं तरीही चालेल. तर आज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहेत ना, तर त्या स्वामी महाराजांनी दूर कराव्या अशी आपल्याला त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यासाठीच आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा आपल्या घरामध्ये बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक आपल्याला दाखवत असतो. दिव्यामुळे आपल्या घरातील ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्या नष्ट होत असतात आणि सकारात्मक ऊर्जा या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, या उपायासाठी 2 पणत्या तुम्हाला लागणार आहे.
दोन पंत्या घेतल्या की पहिल्या पंतीमध्ये तुम्हाला खाली 2 लवंग, 2 वेलची आणि एक कापूरची वडी टाकायची आहे. दुसरी पंती जी आपण घेतलेली आहे त्यामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा गाईच्या तुपाचाच असावा. संध्याकाळी तुम्हाला कधी करायचा आहे उपाय, तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर कधीही करू शकता. ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करत असता संध्याकाळची तर त्यावेळेससुद्धा तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, ही जी पंती आपण घेतलेली आहे ज्यामध्ये आपण लवंग आणि वेलची ठेवलेली आहे, कापूर ठेवलेली आहे, त्यावरती दुसरी पंती ठेवायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वगैरे व्हायच्या आहेत आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. खाली अगोदर एखादं ताट किंवा तांदूळ ठेवायचे आणि त्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे आज संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे, नक्की लावा. आणि त्यानंतर दिव्यासमोर तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत, त्या म्हणजे पहिली सेवा आहे तारक मंत्राची आणि दुसरी सेवा आहे स्वामी स्तवनची. तर या ज्या दोन सेवा आहेत तर तिथे तुम्हाला रुजू करायच्या आहेत. तर या सेवा झाल्यानंतर तुम्हाला हा दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत जळून द्यायचा. त्यानंतर थंड झाल्यावर दिवा वरचा जो आहे तर तो स्वच्छ धुवून तुम्ही परत यूज करू शकता. खालच्या दिव्यामध्ये जे लवंग आणि जे साहित्य आपण टाकलेलं आहे तर ते सर्व साहित्य एका लाल कपड्यात बांधायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये, तुमच्या पाकिटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि अखंड लक्ष्मी आपल्याकडे नांदते, अखंड लक्ष्मी स्थिर होते, अप्राप्त लक्ष्मीसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर अशा पद्धतीने हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. नक्की लावा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.